अध्याय 5वा. श्री दत्त समर्थ. गुरु म्हणे शिष्यापरीस, गर्ग सांगे अर्जुनास, जंभ नामे दैत्य खास, भूतळी वास जयाचा. जिंकोनी नृपमंडळ, स्वाधीन केले भूमंडळ, तो अजेय झाला सबळ, महाखळ दारुण. आता जिंकावे देवांसी, हिसकून घ्यावे स्वर्गासी, म्हणून एका भृत्यासी देवापासी पाठवी. देवीन मानिता सत्वर, मिळवोनिया असुर, स्वर्गी आला जंभासुर, समरधीर शूरजो. मग देव जावून इंद्रा सांगती वर्तमान. इंद्र देवसेना घेऊन दैत्य कंदन आरंभिले. तो संग्राम दारुण. देव घेती दैत्यांचे प्राण, दैत्या अंगी नुरे त्राण, अंगी बाण झोंबता. दैत्य करती पलायन. जंभासुरे पाहून दैत्या मागे वळवून सरसावून ये पुढे. पुढे होऊन जंभासुर देवा करी जर्जर, नाना शस्त्री देता मार, ते निर्जर घाबरले. नहाटे जो धनुज, थकले सर्व दिविज, पळता वाटे लाज, देवराज ते पाहे. ऐरावतारूढ होऊन हाती वज्र धरून इंद्र करी दैत्यमर्दन, दैत्य मरुनी जाती ते. दैत्यांचे देह तोडी, वज्रे मस्तके फोडी, वाहनावरोनी पाडी, मोडी हस्तपादाधिक. करोनी वज्र प्रहार, मूर्छित केला जंभासूर. तथापि तो महाशूर, वेगे सत्वर उठला. केले इंद्रा जर्जर, पळविले निर्जर, करोनी शब्द थोर, झाला असुर तो विजयी. सर्व दैत्य घेऊन अमरावतीत जाऊन इंद्रपदी बसून इंद्र आपणा म्हणवितो. देवा भूतळी घालून दिक्पालांचे अधिकार घेऊन त्रैलोक्य आपुलेसे करून भोगी आपण यज्ञभाग. जेथे देव असती तेथे दैत्य जाऊन भिडती, मग मेरुगृहेत लपती, अन्यगती नसे जया. सर्व देव मिळोनी गुरुपाशी येवोनी दुःख निवेदिती वंदुनी दीन होऊनी दुःखांतुर. गुरु आमची ही स्थिती, पुढे आमची काय गती, शत्रू आम्हा नावरती, खचली मती आमची. गुरु म्हणे वासवा, कोणी न टाळी दैवा, जे जे होणार जेव्हा ते ते तेव्हा होतसे. आता तुम्ही सत्वर जावे सह्यगिरीवर, तेथे वसे देववर अत्रिकुमार श्रीदत्त. परमात्मा तपोधन, करी शरणागत रक्षण, तो करील कृपेक्षण, दुःखहरण शरण तो. जो मनी धरील धीर, त्याला देईल तो वर. तुम्ही चला सत्वर, सेवा तत्पर होऊनी. ते गुरुवाक्य मानून गुरुचरण वंदून दत्ताश्रमी देवगुण येऊन भावे वंदिती. दिसे मूर्ती आजानुकर, सर्वावयवी सुंदर, अप्रत्यर्क मनोहर दिगंबर विशालाक्ष, प्रफुल्ल कमलमुख रूप दिसे सुरेख, कंबुकंठ त्रिरेख पाहता सुख अपार. नग्न युवती मांडीवर घेऊन या वारंवार, चुंबन घेई धरोनी कर प्रेम भर आणोनी. स्वय अनघ असोनी अनघा नामे स्त्रिय लागुनी, पाचारी जो मद्यपानी आसक्त होनी मत्त दिसे. असे त्याचे रूप पाहून देव दुरी राहून करीती साष्टांग नमन. नमन दे त्याकडे श्रीदत्त. श्रीदत्त चालता चालती, उभा होता उभे राहती, बैसता बैसती नमन करती पुन्हा पुन्हा. असा बहुकाळ गेला. श्रीदत्ते प्रश्नही न केला. खेद वाटे देवाला, धिक्कारिती आपणा ते. अहो आम्हा तपोबळ नाही किंवा भावबळ, म्हणून उपेक्षी केवळ भक्तपाळ हा गोविंद. आता हाची निर्धार येथ टाकू कलेवर, जवन मिळे अभयकर परमेश्वराचा आम्हाशी. असे म्हणून ते देव न सोडिता तो ठाव, होता त्यांचा दृढ भाव. दत्तदेव बोलत असे, सोडून या स्वर्गस्थान येथे का केले आगमन, का वाळले तुमचे वदन, कदन कोणी केले की. ऐसे वचन ऐकून श्री दत्ता करुणी नमन, बोलती होवोनी दीन ते गीर्वाण दुःखित. जगतप्रभो देवदेव सर्वज्ञ तू जाणसी सर्व, जंभनामा दानव महावैभव मातला. तेणे आराधुनी भर्ग घेतला आमचा स्वर्ग, तेथे वसवी दैत्यवर्ग आमचा मार्ग कायाता. तेणे घेतले यज्ञभाग तोच भोगी सर्व भोग, ज्यावरी शस्त्रप्रयोग न चाले भंग नसे त्या ज्याचा. तू तरी परमेश्वर आम्ही तुझे किंकर, शत्रूंचा करी संहार आता उशीर न लागावा. प्रळयी हा ब्रह्मांड गोल न लागता एक पळ, जाळीसी एकला सकळ कायसा वेळ दैत्य दळणी. आम्ही सर्व गताधिकार करू भूमीवरी संचार, होऊनी लाचार जसे नर ते कृपा सागर तारक हो. देवा आम्ही तुझे भक्त, तुझे आमची गती व्यक्त, आता त्वत्पदी झालो सक्त दुःखमुक्त करियाता. श्री दत्त बोले हसोन, स्त्रीचे उच्चिष्ट खाऊन भ्रष्ट झालो मी पिऊन, पानशेत दूषित मी. मद्यासक्त मी नवशी, माझी स्थिती झाली अशी, व्यर्थ तुम्ही माझ्यापासी आलेत शीघ्र चला परत. स्त्री संयोगे ये पतन, स्त्री संभोगे दुःख दारुण, दैवे स्त्रीचे उच्चिष्ट पान करुनी भ्रष्ट झालो मी. आता पुढे काय गती हे येतसे चित्ती, धर्माधर्माची नसे खंती, पाप पुण्य गणती मग त्याची. असे श्री दत्तांचे वचन ऐकून या देवगण गुरुवचन स्मरून नमन करुनी बोलती. भगवान हे तव यथार्थ, जे मायाचरित पदार्थ, ते व्यापिले हा उच्चिष्टाचा अर्थ.
भ्रष्ट पदार्थ जीवत्व. मद्य हे मोह प्रमाद ज्याचा जीव घे स्वाद. तू ईश्वर स्वच्छंद भेद परिच्छेद तुझ नाही. तू अनघ अससी अनघा हे असे तसी. तव शक्ती निश्चयसी विद्या तुझसी अभिन्न हे. सूर्याची प्रभा जसी विप्र आणि चांडाळ यांसी स्पर्शिता पुण्य पापांची न घेतशी तव शक्ती. तुझा होता अनुग्रह कोण करील निग्रह. अर्थ हा धर्मसंग्रह सुज्ञ आग्रह धरील की. श्री दत्तवरे हे जरी निश्चित केले अंतरी दुःख जाईल दुरी मिळेल बरी गती सत्य. आता तुम्ही शीघ्र चला युद्ध करुनी शत्रूला येथे आणा तयाला निर्वार्य करीन क्षणार्धे. असे वचन ऐकून देव करती वंदन शत्रू समोर जाऊन धैर्य रण आरंभिले. दैत्य बळे मार देती दैव तेथुनी पळती दैत्य पाठीसी लागत आश्रमा येती श्री दत्ताच्या. मागे दैत्यही पातले दत्ताश्रमी प्रवेशले. येथे स्त्रीरत्न देखिले ते भुलले पाहून. कनक आणि कांता भ्रम करती अवलोकिता जे न भुलती त्या तत्वता पूर्ण मुक्तता जाणावी. जिची अंगे सुंदर पद्मपत्र समनेत्र प्रफुल्ल कमलसे दिसे वक्त्र विचित्र गात्र मनोहर ओठ बिंबा समान हिरे भासती रदन स्वर्ण कलशा परिस्तन रूपमंडन न वर्णवे. अशी ती सुंदर नारी श्री दत्तांच्या अंकावरी बैसली ती त्या असुरी पाहिली नेत्री मनोज्ञ. दैत्य मोहित होऊन तिचा अभिलाष धरून देवा देती सोडून होऊन ते कामातूर. न करिता प्रयत्न आम्हा मिळाले स्त्रीरत्न निर्बळ हे सपत्न यांचा यत्न कायसा. देवमार्गे येतील तरी ते ठार मरतील असे बोलोनी दैत्य खल शिबिका पुढे आणती. दत्ताच्या मांडीवरून त्या नारी ते उचलोनी शिबिकेत बसवून मस्तकी घेऊन चालले. देव तटस्थ पाहती काही बोलू न शकती. दत्त बोले तयांप्रती नेली सती दैत्यांनी. दोषा माझी विशेष परांगना स्पर्श दोष जाळील कुळ निशेष एक निमेष न लागता. याही केले महापातक याला लागला कलंक हतबळ हतश्रीक उभय लोक भ्रष्ट झाले. साक्षात लक्ष्मी हे मस्तकी दैत्य मस्तकी बैसली ती तोडून त्यांची शिरे सती येईल मागुती सत्वर. दैत्य झाले मृतोपम करा यांसी संग्राम तुमचा हे एक रोम न तोडतील निश्चय. आता तुम्ही निमित्त मात्र उठा देव हो सत्वर का लावता उशीर न धरा धर हृदयात. ऐकोनी असे वचन देवी विश्वास ठेवून हाती शस्त्रे घेऊन जाऊनी दैत्या मारती. कोणी तोडीती पादाग्न कोणी तोडीती शिर कोणी तोडीती कर पाठीवर मार देती. क्रोधावेशे निर्जर देती शस्त्रांचा मार दैत्या पाडिती भूमीवर पूर्ववैर स्मरोनी. केला परस्त्री संपर्क तेची थोर पातक तेणे झाले निस्तेजस्क महामूर्ख दैत्य ते जरी देव हाणिती तरी वरीन हात न करती, गेली त्यांची शक्ती नाठविती मंत्रासी. श्रीच्या कृपेने अमर जय पावले सत्वर, मेले ते सर्व असुर श्री दत्तवर प्रभावे. मग शक्ती घेऊन दत्ता अंकी बैसून प्रेमे घेई चुंबन, तव सुरगण पातले. येऊनी वंदिती चरण दत्त वदे हो देवगण, तुम्ही करुनी रण दैत्यगण मारिले. भयंकर जंभासूर त्याशी युद्ध केले घोर, मारिले सर्व असुर विजय तोर घेतला. उभारिला विजय ध्वज, धन्य हो तुम्ही दिविज, माझी ही रक्षिली लाज, स्त्रीही आज सोडविली. तुम्ही केला उपकार, काय करू प्रत्युपकार, माझे अंगची तो निर्धार, जिरो अमर शूर हो. ऐसे ऐकोनी वचन चकित झाले देवगण, वंदुनी प्रभूचे चरण गदगद वचन बोलती. नमो नमस्ते जनार्दन बोलोनिया कूटवचन, मोहविसी आम्हा लागून कार्य करुणी स्वयची. जे दैत्य आम्हा बांधिती त्याला कोणी न जिंकिती, ते मारविले आम्हा हाती, आमची शक्ती हे नोहे. काष्टाची बाहुली जेवी सूत्रधार खेळवी, जयश्री आम्हा करवी घेवविली देवा दयाळा. आमची कायसी मती, आमची कायसी शक्ती, स्वल्पही नसता भक्ती केली मुक्ती आमची. तू अससी स्वतंत्र, आम्ही खास परतंत्र, बांधून या कर्मसूत्र माया यंत्री भ्रमविसी. तुझा नेणो अंतपार, तुला जोडू दोन्ही कर, भूमीवर टाकू शरीर, चरणी शिर ठेवू हे. श्लोक. जय जय भयहारिन भक्त चिंतानुसारीन, सतत विनत तारीन, मर्त्य कृतानुकारीन, सदय हृदयचारीन, देवदेवाब्जधारीन, अवित विनत हारीन, ते नमश्चित्त हारीन. ओवी. ऐसा स्तविता श्रीदत्त होऊनिया प्रसन्नचित्त, म्हणे देव हो अप्रमत्त, होऊनी स्वर्ग भोग घ्या. मी तुम्हा झालो प्रसन्न, मागोनी घ्या वरदान, माझ्या भक्ता काय न्यून, मी आसान्न नित्य जासी. देव म्हणती विनयसी, जरी आम्हा वरदेशी, भक्ती द्यावी निश्चयसी, दिवानिशी प्रेमयुक्त. मग तथास्तु म्हणे आत्रेय, ज्यांचा टळला अपाय, काही उपाय न करता, चित्ती दत्ता चिंतुनी, पुनः पुनः नमुनी, देवजाती स्वर्गभुवनी, घेती जाऊनी स्वाधिकार. आज्ञापी देवांसह इंद्र, पाहुनी आनंद सांद्र, नित्य दर्शना यती वितंद्र, भावे योगींद्र प्रदाच्या. गर्ग म्हणे रे अर्जुना, बरवी तुझी वासना, जाई दत्ताच्या दर्शना, तो कामना पुरविल. होऊन या संशय, भावे धरिता त्याचे पाय, केवी घडेल पाय, हा उपाय वेद सांगे. ऐकोनी गर्गाचे वचन, द्रवले अर्जुनाचे मन, भक्त्युत्कंठित होऊन बोले वचन गर्गाप्रती, धन्य धन्य तू मुनी, अससी ही महाज्ञानी, भक्ती उपजवली माझे मनी. दत्तचरणी सादरे मी करतो गमन, द्यावे मला वरदान, दत्ताचे घडावे दर्शन, हेची मन चिंतित असे. गर्गे तथास्तु म्हणता तो अर्जुन धरी पंथा, एकला सह्याद्री वर्ता येता झाला सत्वर. जेथ जळ वाहे मंजूळ, वाटे परमशीतळ, वायू राहे निश्चळ, गाती कोकिळा कोमल स्वरे. जेथे घनदाटी वृक्षांची, नित्यवस्ती पक्ष्यांची, समृद्धी हो फलपुष्पांची, दुःखाची नचवार्ता. जेथे वैर सोडूनी व्याघ्रधेनू मिळोनी, एकत्र खेळती त्यावनी, आश्रम मुनीचा देखिला. जेवी साचे नंदनवन, तेवी ते आश्रमस्थान, तेथे जाऊन अर्जुन अत्रिनंदन पद देखे. देखोनी पदचिन्हासी उत्साह झाला रायासी. गुरु म्हणे दीपकासी, वर्णिता त्यासी नवल वाटे. इति श्रीदत्तमाहात्म्ये श्री वासुदेवानंद सरस्वती कृते पंचमोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. शुभम.